झालेली आहे तो असा सांगू लागलाय जसं काय तिरडी बांधून ठेवली काय रे तुमच्याकडे वराड आलं तर काय रीत भात आहे का नाही तुम्हाला कसं वागाव काय अरे काही झालं तरी आम्ही वर पक्षाचे आमचा पक्ष वर आहे तू पायदर आधी अरे तुझे नाही आमचे पायदर आणि मग आता मला सांगा हा कशी काय रीत भात असती हम्म आता घ्या हे बी सांगाव लागणार ह्यांना नाव लक्षण नाही काय आव आमलीची घागर आणि तात घागर म्हणजे मावलं तुला प्रधान कुणी केलं रे तुला आमलीची घागरच माहित नाही का नाही तुला कुणी प्रधान केलं रे काय इकडं वळ आंबलीची घागर म्हणजे थंड पाण्याची घागर बाबू म्हणजे तुम्ही आंघोळ बिंगोळ करणार की काय ए ारखं बोल नको आम्ही आंघोळी करून आलेलोय अर पण व्याही मंडळीचे पाय धुवायचे असते थंड पाण्यानी आलं का नाही मावळांचा अरे तुमचं काय चाललंय आपण कशाला आलोय काय चाललंय तुमचं हे आव दाट कावच करून ठेवलंय म्हणजे ओळणीच हो तुमचीच वाट बघत होतो आत्याबाई बाई ताट आण येत सावकाश पडताल बर नमस्कार हाई। हाई। ए काय डूस ने मारते रे सदाबाई सावळ्या हा कशे रे अरे आपण इथं माझ्या लेकराच लगीन लावायला आलोय तुझं काय चाललंय तिसरच इथं गंगे असताना हिला कशी करणार रे मी तुझ्या करता नाही म्हणतो मी माझ्या करता हा माझा जीव जाडलाय हे चहा तुझ कस झालं माहिती का साधाव्या गावात माझ्या आयुष्याच कडबळच करून टाकले त्यानं समोर एवढं मिठाईचं तात वाढलेलं असतं ना कायच नाही कसं होणार र माझं सांगणार कसं होणार माझ सावण्या कसं होणार वाटत ना कसं होता मग सोडकास्थान कर्जा आता तुम्ही त्यांच्या मानपणाचं बघा आणि त्या नवरदेवाचं तोंड बघून घ्या आमच्याकडे गळ्यात माळ झालीस तर नवरदेवाचं तोंड दाखीत ना ते खरंय हरकत नाही बाकीच बघून घ्या आव ही बघायला जायची तोंड आणि मारायचे बोंब बघतेच मी माझ्या पोराचं कसन काय बघती हे कशाच ताट आणलं ग मावळून ताट ते दिसतंय कि मला पण नेमका कंच्यात धातूचं हाय म्हणते मी पितळेचं ताट आणि पितळ्याचं निरंजन पितळेचं ताट आणि पितळीची पित्तळेची निरंजनीका मंडळी राजाकडचं ताट पितळ मोठं घर पोकळ वासता जाई भारता सोन्याचं धाड भरली होती काय खापर तोंड हे कुंभार तुला बोलण्याचं नाही सुमार चिखल्या मातीतलं होती आणि साबना न शानपणा शिकवतेस जमिनीवर पाडल्यावर माती घेऊनच उठत मातीच तोंड वाजून वाजूनच फुटतं कुंभाराच्या दारापुढे मडक्यांची रास आणि तुझ्या दारापुढे गाढवांची रस गंगे <laughs> चोराला चावला इतू तरी तो करीत नाही हुक्का तू ए मुंगीला मुकात अपूर्व सुलार वर पाली गाढू लको दूर सगळ्यांना बाहेर घालवून द्या सावळ्या अरे एका गाढवाला तू इथे बांधून आला हे बघा महाराज मी माझ्या घेऊन आलोय तुझ्या ले की संगत त्याच लगीन लावीन आणि मगच कुंभार वाड्यात जाईन तर नावाचा सावळ्या आहे मी अरे गाढवाला मुलगी द्यायला मी काय मूर्ख नाही अरे तू मूर्ख नाही रे तू तर महामूर्ख आहे सध्या कार तो कागद आणि शत मूर्खानं काय लिहिलंय ते वावलंय ह्याच्यात लिहिलंय सावळ्याचा मुलगा जरी येडा असला तरी बी राजानं आपली बोरगी त्याला द्यायलाच पाहिजे सावळ्याचा सा मुलगा जरी दगड असला तरी राजाने आपली बोरगी त्याला द्यायलाच पाहिजे सावळ्याचा मुलगा तरी राजाने आपली मुलगी पाहिजे अरे राजा तू लिहून दिल होत ना मला हे तुला वाटलं हा मनुष्य मूर्ख आहे पण असं नसत शहराला सव्वास शेर भेटतच असतो काय नाही पारदाना हे तुझ्याच हाताच हँड रायटिंग नाव ए पारदाया जा यांच्या जावयाला माना न घेऊन ये तर आम्ही याई भेट करून घेतो